अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे मतदारसंघातील भाजप उमेदवार तथा विद्यमान भाजप आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे यांच्यावर व गाडीवर काल झाला चाकूने हल्ला. अर्चना रोठे या अमरावतीच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. अर्चना रोठे यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी व अर्चना रोठे यांना भेटण्यासाठी चित्रा वाघ रुग्णालयात दाखल. सातेफळ फाट्यावरून जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी गाडीवर हल्ला चढवला होता. अर्चना रोठे या रुग्णालयात उपचार घेत असताना त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी मुंबईमधून चित्रा वाघ अमरावतीत. चित्रा वाघ यांनी अर्चना रोठे यांच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांना दिला धीर. हल्ला कसा झाला याची चौकशी करून दोषींना अटक करून कडक कारवाई करण्यासाठी चित्रा वाघ यांची मागणी.
आमदाराची बहीण जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य महिलांचं कसं?
बघा, असं आहे, आम्ही हा भ्याड हल्ला आहे. त्या वॉशरूमला गेले असताना गाडीमध्ये दोन कार्यकर्ते बसले होते, ते येऊ शकत नव्हते तिकडे आणि ती वेळ बघून हरामखोरांनी त्या ठिकाणी अक्कावरती हमला केलाय. आम्ही कोणालाही सोडणार नाही, कोणाची सुद्धा गय केली जाणार नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आमची जबाबदारी आम्हाला फार चांगली समजते, पण ज्या नीचतेच्या पातळीला आज महाविकास आघाडी गेली आहे त्यांना लाज वाटली पाहिजे. भाजपच्या महिलांनी हातात बांगड्या घातल्यात, पण भाजपच्या महिलांना दोन हात सुद्धा करता येतात हे लक्षात ठेवा. हे सुद्धा मला आज महाविकास आघाडीला सांगायचंय.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.